धुळे शहरातील भुजल कॉलनी या ठिकाणी एका सेवानिवृत्त शिक्षकाच्या घरी धाडसी चोरी झाल्याची घटना घडली आहे. देवपूर पोलीस स्टेशन हद्दीतील अजय पाईप फॅक्टरी जवळील भुजल कॉलनी या ठिकाणी यशवंत नाईक हे सेवानिवृत्त शिक्षक राहतात. बुधवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास नाईक हे आपल्या शेतात काही कामानिमित्त गेले असताना यावेळी संधी साधत काही चोरट्यांनी त्यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून कपाटातील जवळपास 1 लाख रुपये रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू असा लाखो रुपयांचा ऐवज घेऊन पोबारा केलाय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच यशवंत नाईक यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. यावेळी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांसोबत दाखल होत तपास सूत्र हाती घेतली.
यशवंत बाळकृष्ण नाईक यांचा सुपुत्र मी भाग्येश यशवंत नाईक, राहणार भुजल कॉलनी, प्लॉट नंबर 15, देवपूर, धुळे. तर सुमारे दुपारी 2 वाजता माझे वडील शेतात गेलेले असल्यास, दुपारी शेतात गेलेले असल्यास त्यांच्या इथं आमच्या घरी घरफोडी आमच्या दरम्यान घरफोडी झाली.
2 ते 4च्या
आमच्या घरात म्हणजे आमच्या घरात चोरी झाली. तर सुमारे माझे वडील 4 वाजून 5 मिनिटांनी आल्यास त्यांनी ती चोरी बघितली झालेली व आणि कॉलनी वगैरे सगळा एरिया गोळा झाला. पोलीस प्रशासनाला कळवलं. पोलीस प्रशासनाने आम्हाला खूप मदत केली आणि आम्ही पोलीस प्रशासनाच्या याच्यावरच म्हणजे पोलीस प्रशासनाच्या जवळ म्हणजे पोलीस प्रशासनावर आमचा पूर्ण विश्वास आहे की ते लवकरात लवकर त्या चोरांना पकडतील. सुमारे आमची नियर अबाउट 1 लाख रुपये कॅश गेलेली आहे आणि 5 ते 7 तोळे सोनं गेलेले आहे.
दरम्यान या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आणि देवपूर पोलिसांच्या पथकाकडून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. धुळे शहरामध्ये सध्या चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढल्यानं नागरिकांनी देखील खबरदारी बाळगण्याचं आवाहन यावेळी पोलिसांकडून करण्यात आलंय. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.